नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direct second year B Pharm अर्थात लॅटरल एंट्री B Pharm, ज्या विद्यार्थ्यांचं diploma in pharmacy D Pharm पूर्ण झालं आहे आणि आता Direct Second Year B फार्मला जर तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे, वेबसाईट आहे ॲडमिशन प्रोसेसची, ती सुरू झालेली आहे. कशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत, ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर आहे त्यामध्ये CET sale असं सर्च करायचं आहे. CET sale असं सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिली जी वेबसाईट येईल CET सेलची, त्या वेबसाईटवरती जायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲडमिशनचं एक पोर्टल आहे, admission portal for academic year 2025-26, त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता Direct second year B Pharm DSP एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. डायरेक्ट जी लिंक आहे ही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे एवढं सगळं सर्च करायची गरज नाही. रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर वेळापत्रक सांगितलेलं आहे. आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीनं करायची आहे त्याबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता इकडे तीन आडव्या लाईन आहेत, हॉरिझॉन्टल लाईन आहेत, ज्याला आपण डॅशबोर्ड बोलतो. जर तुम्ही PCवरती ओपन केला असेल तर असाच इंटरफेस येईल. मोबाईलवरती वापरत असाल तर डेस्कटॉप मोड ऑन ठेवा. डेस्कटॉप मोड ऑन केला की ज्या पद्धतीनं तुम्हाला कम्प्युटरवरती दिसतं तशा पद्धतीनंच व्ह्यू येणार आहे. तर या ठिकाणी जो डॅशबोर्ड आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली बघू शकता वेगवेगळे पर्याय आहेत. कॅन्डिडेट लॉग इन, तर लक्षात ठेवा अजून आपण रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, त्यामुळे लगेच तुम्हाला लॉग इनचा पर्याय वापरता येणार नाही. यासाठी तुम्हाला पहिल्यांदा कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला अगोदर सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. यावरती आल्यानंतर तुमच्या बेसिक डिटेल्स आहेत, त्या सर्व माहिती जी आहे ती भरायची आहे आणि ती माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन करून झाल्यानंतर मग पुन्हा तुम्हाला लॉग इन करता येणार आहे. ठीक आहे, अर्थात लॉग इन केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला दोन पर्याय विचारले जातील. ई स्क्रुटिनी अर्थात ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय होईल आणि दुसरं आहे फिजिकल स्क्रुटिनी. तर जवळ तुमच्या कुठले कुठले फार्मसीचे काही कॉलेज असतील तर ते जर FC centre असेल तर तिथं तुम्ही जाऊन तुमचा फॉर्म व्हेरीफाय करू शकता. FC सेंटरची लिस्ट आणि बाकी सगळ्या डिटेल्स देखील या ठिकाणी वेबसाईटवरती दिलेली आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा रजिस्ट्रेशन अगोदर करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा लॉग इन करायचं आहे, सगळ्या गोष्टी माहिती भरायची आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये फी आहे, रिझर्व कॅटेगरीसाठी 800 रुपये फी आहे. इम्पॉर्टंट डेट या पर्यायावरती आलात तर जे काही शेड्यूल आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू झालेलं आहे, फॉर्म कशा पद्धतीनं भरता येईल, सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही फॉर्म तुमच्या मोबाईलवरती देखील भरू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही तुमचा फॉर्म आहे तो तुम्ही PCवरती किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन भरू शकता. पण त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना जी माहिती विचारलेली आहे, तुमचं नाव तुमच्या रिझल्टवरती जसं आहे त्याच पद्धतीनं हवं, ही सगळी माहिती व्यवस्थित भरा. शिवाय अनेकांना डाऊट असतो की Exit Exam जी झालेली नाही आहे त्याचा आणि या ॲडमिशन प्रोसेसचा काही संबंध आहे का? तर आता तरी त्या ॲडमिशन प्रोसेसचा आणि एक्झिट एक्झामचा काही संबंध नाही. तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुमचा जर गॅप असेल तर या ठिकाणी गॅप सर्टिफिकेट हे ज्यावेळेस ॲडमिशन कन्फर्म करायला जातात त्यावेळेस लागतं. आत्ता बऱ्याच जणांच्याकडे काही डॉक्युमेंट नसतात, जसं की SEBC Maratha आरक्षण नव्यानं लागू झालेलं आहे, तर बऱ्याच जणांच्याकडे केवळ रिसिप्ट असेल काही कागदपत्रांची, तरी देखील त्या बेसिसवरती आत्ता रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरू शकता. मात्र या ठिकाणी जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असतं त्यानंतर ग्रीव्हियन्स पिरियड असतो, त्या दरम्यान तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट द्यावे लागतात. अशा पद्धतीने ही प्रोसेस होते. तर रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, फॉर्म भरा. जवळ जर FC centre pharmacy college असेल, जिथं तुमचं D.Pharm झालं त्याच कॉलेजला FC centre असेल तर तिथं जाऊन फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी ई स्क्रुटिनीचा पर्याय निवडू शकता. हे जे ॲडमिशन पोर्टल आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना काळजी घ्या, नावाची स्पेलिंग, कुठलीही माहिती भरले ती सेव्ह अँड प्रोसीड करायच्या अगोदर एकदा दोन वेळा चेक करून घ्या, काही चुका करू नका. बाकी तुमच्या काही शंका असतील त्या खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. तुम्हाला या ॲडमिशन प्रोसेसबाबत, Direct 2nd Year ॲडमिशनबाबत काही वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर खाली व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन करा. तुमच्या शंका कमेंट करा, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. ठीक आहे. डॉक्युमेंट कोणते लागतात याची सगळी सविस्तर माहिती, जे तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन वेळी डॉक्युमेंट लागले तेच सेम डॉक्युमेंट असतील. त्यामध्ये ॲड ऑन काय होईल तर तुमचे डिप्लोमाचे रिझल्ट त्यामध्ये ॲड ऑन होतील, बाकी इतर काही नाही आहेत. मराठा समाजाला यापूर्वी EWS आरक्षण होतं, पण आता मागच्या वर्षीपासून SEBC आरक्षण लागू झाल्यामुळं राज्यात EWS नाही आहे, त्यांना SEBCच आरक्षणाचा लाभ घ्यावा लागेल. ठीक आहे. आणि बाकी काही तुमच्या शंका असतील कमेंट करा, त्याची उत्तरं त्या ठिकाणी पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद. Thank you.